अंबरनाथ पूर्व विभागातील बी कॅबिन नवलेनगर रोड निसर्ग ग्रीनच्या बाजूला असलेल्या गजराज सोसायटीमध्ये एक कोरोना संशयित आढळून आल्याने त्या विभागास अंबरनाथचे मुख्य अधिकारी देवीदास पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजीनगर अंबरनाथ बग्गासाहेब, स्थानिक नगरसेविका रोहिणी भोईर, रेश्मा काळे, अजित काळे, डॉक्टर राठोड, स्वच्छता निरीक्षक संदीप खोजे, विलास भोपी व इतर नगरपालिकेतील अधिकारी उपस्थित होते. संशयित कुटुंबाला क्वारंटाईन सेंटरमध्ये दाखल केलेले असून गजराज सोसायटीच्या बिल्डिंगचा व आसपासच्या विभागात कीटकनाशक व पावडर फवारणी करण्यात आलेली आहे. तसेच आसपासचाच म्हणजेच एक किलोमीटर परिसर Motiram park road, Anand park road, Nagarik store, Hariom park road, B cabin road हा परिसर पुढील आदेश येईपर्यंत सील करण्यात आलेला आहे. तरी नागरिकांनी काळजी घेऊन घरातच बसा, कुठेही बाहेर जाऊ नका असे आदेश बग्गासाहेबांनी दिलेले असून जर कोणीही बाहेर फिरताना आढळून आल्यास त्याच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असेही बग्गासाहेबांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
बी केबिन रोडला निसर्ग सोसायटीजवळ एक संशयित रुग्ण मिळालेला आहे. त्याची तपासणीसाठी त्याला पाठवलेला आहे. तोपर्यंत हा एक किलोमीटरचा पूर्ण एरिया क्वारंटाईन केलेला आहे. हा पूर्ण एरिया बॅरिकेड टाकून बंद करण्यात येत आहे. अशा काळात कोणी या वाटेतनं जाणार नाही किंवा येणार नाही. सर्व दुकाने व्यवहार बंद राहतील. कोणी तसं आढळून आल्यास त्याच्याविरुद्ध योग्य कारवाई करण्यात येईल. अशा काळात नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे अशी अपेक्षा करतो आणि कोणी बाहेर निघणार नाही याची दक्षता घेतो.
सोसायटीमध्ये आपल्या इकडे एक संशयित रुग्ण आढळला आहे. त्या हिशोबाने आपण वॉर्ड क्रमांक सदतीस, अडतीस आणि पस्तीसचा काही भाग हा सील करण्यात आलेला आहे. प्रशासनाला आणि पोलिसांना आपण सहकार्य केलं पाहिजे. आपण जी काय अत्यावश्यक सेवा लागेल त्याच्यासाठी आपल्या शाखेच्या माध्यमातून, स्थानिक नगरसेवकांच्या माध्यमातून व प्रशासनाच्या माध्यमातून आपल्याला घरपोच दिली जाईल. सर्वांना एकच विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, कोरोना आता लांब नाही, आता जवळ आपल्या अशी येऊन टेकलेलं आहे. तरी कृपया सर्वांनी सहकार्य करा, घरात बसा, आपल्या आरोग्याची काळजी घ्या.
आम्ही जबाबदारी घेतो, तुम्ही खबरदारी घ्या. धन्यवाद.
आज आपल्या या बी केबिन येथील एम I D सीच्या ज्या बिल्डिंग आहेत तेथील गजराज सोसायटीमध्ये एक पॉझिटिव्ह रुग्ण आढळला आहे. तरी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपापल्या घरात बसून राहावे, कुठेही बाहेर न जाता जाता प्रशासनाला सहकार्य करावं आणि पुढचे कोणतेही आदेश येईपर्यंत कोणीही कृपया घराच्या बाहेर पडू नये. पुढचे आदेश तर सगळ्यांना कळतीलच, परंतु सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे आपण थोडं गेटच्या बाहेर निघत होतो, कुठेतरी रोडवर थांबत होतो, आता तसंही आपल्याला करता येणार नाही, त्याची सर्वांनी खबरदारी घ्यायची आहे. आपले पूर्ण रोड, अंतर्गत रोड सगळे सील करण्यात येणार आहेत, त्याच्यामुळे कोणालाही गेटच्या बाहेर निघता येणार नाही. आणि ही काळजी घेऊन आपण आपले स्वतःचे नाही तर आपल्या एरियातल्या सगळ्यांचेच रक्षण करणार आहोत, सगळ्यांची काळजी घेणार आहोत. म्हणून प्रत्येकाने आपापली काळजी घ्या आणि जो काही आदेश येईल तो येईपर्यंत आपण सगळ्यांनी धीराने आणि समजुतीने वागावं आणि प्रशासनाला आणि आम्हाला सहकार्य करावं अशी मी विनंती करते.
एम I D C इमारतीमध्ये एक नागरिकाचं पॉझिटिव्ह पेशंट सापडलेलं आहे. त्या अनुषंगाने हा एरियाचा कंटेनमेंट प्लॅन करणं तयार आहे आणि या कंटेनमेंट प्लॅनमध्ये बी कॅबिन रोड हा पटारे पार्कपासून ते नवलेनगरकडे जाणाऱ्या रस्त्यापर्यंत बंद करणं करणं गरजेचं आहे, अशी प्लॅनिंग केली आहे. सोबतच हा जो हरिओम पार्क आहे, वसंत विहार आहे, मोतीराम पार्क आणि आनंद पार्क आणि राधे गोविंद नगर कडे जाणारा रस्ता तो सुद्धा बंद करणं गरजेचं आहे. जे मेन मेन रोडला तिकडे जातात तो बंद करणं गरजेचं आहे. त्याशिवाय गॅस गॅस गोडाऊनकडे जाणारा रस्ता, साऊथ इंडियन स्कूलकडे जाणारा रस्ता आणि वसंत आनंद विहार, वसंत विहार आणि निसर्ग ग्रीन हा एरिया पूर्णपणे आम्ही कंटेनमेंट प्लॅनमध्ये आता सील केलेला आहे. नागरिकांना विनंती आहे की आपण घराच्या बाहेर पडू नये. या ठिकाणी चौदा दिवस आमचे कर्मचारी येऊन दररोजचं सर्वेक्षण करतील, त्यांना सहकार्य करावे. या सर्वेमध्ये अजून कोणाला ताप, खोकला, सर्दी जर झाली असेल तर त्यांनी नागरिकांनी आमच्या कर्मचाऱ्यांना सांगावं, म्हणजे त्यांची पुढच्या तपासणी करण्यात येईल असं आपल्याला विनंती करतो. आणि तर सगळ्यात महत्त्वाचं, आपण घराच्या बाहेर पडणं ही नागरिकांना विनंती.